नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बॉम्बे हायकोर्टाच्या सुप्रसिद्ध वकील, कायदेतज्ज्ञ, मोक्का असो तीनशे शहात्तर असो, करेक्ट निशाणा साधून गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी खूप प्रयत्नाने सत्तेच्या बाजूने उभं राहून, कायद्याच्या चौकटीत उभं राहून न्याय मिळवून देणारे, न्यायासाठी लढणारे बॉम्बे हायकोर्टाचे सुप्रसिद्ध ॲडव्होकेट श्री शिवप्रसाद साळुंखे यांची दिनांक दहा जुलै रोजी ऑफिसचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. श्री स्वामी समर्थांच्या चरणी वंदन करत वकील चेंबरचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खूप मोठ्या प्रमाणात सुप्रसिद्ध वकिलांनी साळुंखे साहेबांना भेट देऊन शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. तसेच त्यांचे सासरे P S I Shri Bharat Kshetri साहेब हे स्वतः उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या ठिकाणी प्रमुख मान्यवर, राजकीय, सामाजिक क्षेत्रात काम करणारे थोर आणि मोठे मान्यवर उपस्थित होते. तसेच पत्रकारांना मोठा समर्थनसुद्धा त्यांना लाभलेलं आहे. आदेश जनतेचे संपादक श्री बाबूराव क्षेत्रे पाटील, कोरेगाव क्रांतीचे संपादक श्री उत्तम खंडागळे, दक्ष पोलीस टाइम्सचे श्री दीपक पाटील, श्री अभिजित चरपे, इतर मान्यवरांनी श्री साळुंखे साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून सन्मान करण्यात आला. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.